महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रतिनिधीच्या स घरासमोर, बंगल्यासमोर संबंध धनगर समाजाच्या वतीनं चालू असलेलं जालना जिल्ह्यातील धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या निमित्तानं आमचे प्रदीप बोर्डे साहेब, दीपक भाऊ बोराडे यांनी जो आरक्षणासाठी जो लढा चालू केलेला आहे आणि त्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे, तेरावा दिवस आहे. या निमित्तानं या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या बंगल्यासमोर जाऊन सर्व तालुक्यातील धनगर समाजांनी अनेक वर्षापासून असलेला हा प्रश्न
मंडळी, आपण आज आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील जवखेडा या गावामध्ये.
प्रत्येक वर्षी प्रत्येक सरकार बदलत गेले की हा प्रश्न वेगवेगळा उभा राहतो.
स्टार महाराष्ट्र न्यूजची टीम अगदी शेतकऱ्याच्या बांधावरती येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याचं जे पीक आहे हे पूर्णतः पाण्याखाली गेलंय आणि या संदर्भात आपण शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी या बांधावरती आलोय.
पन्नास वर्षापासून हा धनगर समाज एस टी आरक्षणासाठी लढत आहे, परंतु अनेक सरकार येऊन गेली. परंतु मागच्या काळामध्ये दोन हजार चौदामध्ये आता असलेले राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदामध्ये संबंधित धनगर समाजाला एस टीमध्ये तुमचा समावेश करून तुम्हाला एस टीचं सर्टिफिकेट देऊन तुम्हाला आरक्षण देऊ असं आश्वासित त्यांनी केलं.
चला तर मग बघूया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आणि त्यानंतर परत एकदा परत या जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाले आणि त्यानिमित्तानं दहा वर्षापासून त्यांच्याही पाठीमागे आमचा हा लढा सुरू आहे. त्याच या आरक्षणाच्या निमित्तानं आपल्या भोकरदनचे माननीय संतोषजी दानवे साहेब यांच्यासुद्धा बंगल्यासमोर आज सर्व तालुक्याच्या वतीनं या एस टी आरक्षणामध्ये आमचा समावेश व्हावा आणि आम्हाला लवकरात लवकर एस टीचं आरक्षण द्यावं या हक्कासाठी सर्व तालुक्यातील धनगर समाज या ठिकाणी आला आहे. शासनाला आम्ही एवढी विनंती करतो की आमच्या भोळ्या बाबड्या समाजाचा तुम्ही अंत पाहू नये. जर या उपोषणाच्या नंतर जर परत जर समाज जर जागृत जास्तीत जास्त जर झाला तर हा समाज मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. म्हणून आम्ही नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्व धनगर समाजाच्या वतीने अशी विनंती करतो की आमच्या दीपक दीपक बोचोचे उपोषण जालन्याला चालू आहे, या उपोषणासंबंधी लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर चर्चा करून हा एस टी आरक्षणाचा विषय विषय संपवावा अशीच मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि या धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी थांबतो.
ते धनगर बांधवांच्या वतीने आरक्षणाच्या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते आज माझ्या निवासस्थानी या ठिकाणी येऊन त्यांनी निवेदन देऊन आपल्या मागण्या आरक्षणाच्या संदर्भात मागितलेल्या आहेत.
आणि या मागण्या मागत असताना मीही त्यांना सांगितलं की निश्चितपणे आपल्या या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी नक्कीच समाजासोबत, त्यांच्या मागण्यांसोबत त्या ठिकाणी त्यां त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि या मागण्या घेऊन सरकारकडे जे आपण आता सरकारचं लक्ष वेधलेलं आहे, यातून या बाबी सगळ्या कायद्यामध्ये कशा बसवल्या जातील किंवा कायद्या कायद्यात कशा बसतील याचा विचार करून नक्कीच मुख्यमंत्री महोदय धनगर समाज बांधवांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी निर्णय घेतील. आणि हे जे काही प्र